दर महिन्याला मोबदला मिळावा यासाठी कॉमन सर्व्हिस सेंटरच्या वतीने एक दिवसीय बंद पुकारत लातूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. लातूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील VLE आणि CSC centre चालकांनी काही मागण्यांसाठी एक दिवसीय बंद पुकारून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. VLE आणि संगणक परिचालक यांच्या संयुक्त संघटनेकडूनही लातूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. मागील वर्षीच्या आणि चालू वर्षाच्या येत असलेल्या अडचणी तसेच सद्यस्थितीत चालू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात कॉमन सर्व्हिस सेंटर VLE येथे येणाऱ्या अडचणी, होत असलेला दबाव तसेच पीक विमा योजनेत 1 रुपयात पीक विमा भरला पाहिजे अशा प्रकारच्या अडचणी मांडण्यात आल्या. पीक विमा साईट अतिशय संथगतीनं चालत आहे ही बाब त्यांना सांगण्यात आली. शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही काम करतो आणि शासन आम्हाला डावलून नवीन शासन निर्णय काढून CSC धारकांनी ते काम फुकट करून द्यावं असं सांगतायत. या निर्णयामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ येईल. आम्हाला योग्य ते कमिशन निश्चित करा. प्रत्येक महिन्याला VLE खात्यावर जमा करावे किंवा दरमहा 20,000 रुपये मानधन कायम निश्चित करावं. शासनाच्या विविध योजना मोफत दिल्यानंतर त्याचा मोबदला देण्यात यावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ऑनलाईन करण्यासाठी निश्चित मोबदला ठरवावा यांसह विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आलं. यावेळी लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी आणि CSC centre चालक उपस्थित होते. प्रतिनिधी Shivaji Gudewar, news today 24, Latur.